नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी बटाट्याची चटणी बनवते आणि फोडणीचं वरण. तर आजच्या दुपारचं जेवण आहे आपलं हे. तर हे बटाटे आहेत, आता स्वच्छ धुवून घेते मी. आणि जे मोठे बटाटे आहेत ना त्याचे एकाचे दोन करून घेते आणि जे लहान आहेत ते आपण असेच ठेवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच माझी ही रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल ना तर सबस्क्राईब करा. बाजूची जी बेल आहे ना हिलासुद्धा दाबा, म्हणजे कसं होईल माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझे व्हिडिओ पाहायला भेटतील. आता बटाटे आपण बघा शिजायला ठेवत आहे. तर इथे कढईतच मी शिजायला ठेवले आणि आता आपण झाकण ठेवूया, म्हणजे लवकर शिजतील. आता इथे हे कुकर घेतलं आहे बघा, हा कुकर मी नवीनच घेतलेला आहे, स्टीलचा आहे. आता यामध्ये आपण डाळ मी आता पहिले धुवून घेते. तर डाळ काढून घेत आहे. तर आम्ही किती दोन माणसं म्हणजे दोन मुठी, एक मूठ आणि थोडीसं जास्त घेतले. आणि बघा डाळीला ना मस्त असं तेल लावून ठेवले, म्हणजे ही डाळ आहे ना वर्षभर आपली खराब नाही होणार. आता ही डाळ मी धुवून घेत आहे. डाळ बघा धुवून आणले, त्यामध्ये मी एक टोमॅटो टाकत आहे, म्हणजे डाळीसोबत बरोबर का नाही टोमॅटो पण मस्त शिजतो. त्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकायचं, आपल्याला किती पाहिजे शिजायला, थोडंच टाकायचं म्हणजे ओतू नाही जाणार. दोन हिरव्या मिरच्या आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, पण ते स्किप झाले. आता डाळ आपण शिजायला ठेवतोय. तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या म्हणजे डाळ छान शिजते. इकडे बटाटे पण आपले छान शिजले गेलेत, तर बटाटे पण मी आता काढून घेते. बघा छान शिजले गेलेले आहेत. आता बटाटे मी आहेत ना थंड हो म्हणजे थंड करून घेते. आणि इकडे बघा ही डाळ आहे कुकर लावलेलं, तर डाळ पण छान शिजल्या गेले तीन चार शिट्टीमध्ये. आता एकदा ना चमच्याने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, पाहू शकता. आता इथे मी छोटीशी माझ्याकडे म्हणजे तडका पॅन नाही ना, तर छोटीशी टो टोपसी आहे म्हणजे टोप आहे छोटा, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि डाळीमध्ये सुद्धा मीठ टाकून घेतले मी. आता तेल गरम झाले तर मोहरी टाकायची आपल्याला फोडणीला.
आणि त्यामध्ये आपल्याला लसूण पण टाकायचं आहे फोडणीसाठी आणि जिरं पण टाकायचं आहे, पण ना जिरं नव्हतं माझ्याकडे म्हणून नाही टाकलेलं आहे मी. त्यानंतर कढीपत्ता, दोन लाल मिरच्या आणि छान अशी फोडणी द्यायची आहे. आता ही फोडणी आहे ना मी डाळीत ओतून घेते, कारण उगाचच भांडे नाही खराब करणार मी, कुकरमध्येच फोडणी दिले. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घेतले मी डाळीमध्ये. आता डाळ आहे ना थोड्या वेळ चांगली शिजून म्हणजे उकळायची, म्हणजे छान लागते. आता बटाटे आहेत ते पण सोलून घेते मी. तर आपलं वरण आहे ना छान उकळलं गेलेलं आहे, म्हणजे एक दोन मिनटं लहान गॅसवर उकळलं ना की छान लागतं एकदम. आता बटाटे बघा सगळे सोलून झालेत. तर हाताने ना असे फोडून घेते, एकदम आपल्याला चुरा नाही करायचं आहे, म्हणजे त्याच्यात अख्खे बटाटे पण राहायला पाहिजेत, त्यामुळे हातानेच असे फोडून घेतलेत, गरम आहेत. तर बटाटे बघा असे हाताने तुकडे केले ना का छान होतात. आता कढई ठेवले, एक दोन तीन पळी तेल टाकून घेतले मी. तर अशी तुम्ही ना बटाट्याची चटणी करा, खूप छान लागते खायला मैत्रिणींनो, खूप म्हणजे खूप भारी लागते, नक्की करून बघा. तेल ठेवलेलं आहे आपण, गरम होते, त्याच्यात मोहरी टाकायची आहे फोडणीला, लसूण टाकलाय, दोन तीन मिरच्या टाकायच्या आणि कढीपत्ता पण टाकायचा आहे आपल्याला. आता बघा लसूण आहे ना थोडंसं असं लाल कलर झालेला आहे. आलं लसूणची पेस्ट पण टाकते, माझ्याकडे आहे म्हणून. आता यामध्ये ना आपण थोडेसे बटाटे टाकून घेऊया, कारण तेल खूप गरम आहे, त्यामुळे सुके मसाले आता लगेच नाही टाकायचे. थोडे बटाटे टाकलेत मी, जे आपण शिजवून घेतलेले आहेत ना चुरा केलेला ते. आता यामध्ये आपण मसाले टाकायचे आहेत, आपल्या आवडीनुसार टाकायचे की आपण. तर हळद टाकले मी, एक पाव चमचा हळद टाकून घेतले आणि लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं. आणि आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे उरलेले थोडेसे बटाटे आहेत ना ते पण मी टाकून घेते, कारण आपण जर पहिले ते सुके मसाले टाकले ना तर ते थोडेसे जळतात आणि मग चटणी आपली बरोबर लागणार नाही ना बटाट्याची, त्यामुळे थोडं असं करायचं. आता चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
जरी ही बटाट्याची चटणी आपल्या कढईला लागली ना तरी पण ती खूप छान लागते खायला. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तर आज ना मी माझ्या पसंतीचं जेवण केले. मला वरण आणि बटाट्याची चटणी खरंच खूप आवडते. तर छान असं परतवून परतवून घ्यायचे, झाकून वगैरे ठेवणार नाही आहे मी. तर बघा छान परतवून झालेली आहे. आता गॅस बंद केला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही बटाट्याची चटणी आपली तयार झालेली आहे. आणि आता लगेचच मी ताट करते. मस्त असा गरमागरम भात. तर मैत्रिणी, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की आवर्जून एक लाईक करा. आणि इथे आता वरण घेते मी आणि बटाट्याची चटणी. अगदी साधा सिंपल आपलं आजचं जेवण आहे. तर मस्त अशी बटाट्याची चटणी, वरण आणि भात. तर या तुम्ही पण जेवायला. कमेंट करून नक्की सांगा कशी झाले म्हणून. चला तर परत भेटूया आपण. Bye bye.